हे बाई टपऱ्या बांधलंय ना, टपऱ्या दिले ना, अपंग लोक असतात ना त्यांच्यासाठी. हे बघा टपऱ्या दिले, टपऱ्या करून दिले सगळ्यांना. हे बघा अपंग लोकांसाठी टपऱ्या करून दिलेत महानगरपालिकाचे लोक. हे बघा. हे कुठलं बाबा, कुठलं घाबरले मी, असं का हो? अंगावर चालू बघा ते, किती घाबरले मी. गाय अंगावर घेऊन आली बाई. मी व्हिडिओ बनवत चालले.
मला काय बघायची, पॅक करून ठेवलेले.
काय करावं बाई, काय तर बनवायला गेलं असं काय तर मागं लागलेलं राहतं माझ्या. पुढं बघून व्हिडिओ बनवत चालले, मागं गाया घेऊन आली बाई अंगावर. किती घाबरले मी. एकतर गाया आहे, मला जनावरांची भीती वाटते लई. हे बघा गर्दी, असं व्हिडिओ बनवत चालले, दाखव तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये म्हणून. तर बाई पाठीमाग माझ्या गाया घेऊन आली दोन. किती घाबरली मी गायांना बघून. काय नाही काय नाही म्हणायला लागली वरनं. हे टपऱ्या दाखवत होते अपंग लोकांच्या मी. चला बाबा, हे काय करावं, लोक रस्त्यानं असं असतं ती बाहेर आलं तर. मी येत होते इकडं तिकडून आरटीवरनं चालत हे सगळं दाखवायसाठी. एक बाई गाय घेऊन आली अंगावरच माझ्या पाठीमागून. घाबरली मी किती बघा. चला मित्रांनो, लाईक करा.